Lok Sabha निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाने विधानसभा निवडणुकीसाठी रोहित पाटील आणि अमित भांगरे यांच्या नावाची घोषणा केली. या पाठोपाठ आता Ajit Pawar गटाकडून विधानसभेसाठी जागा वाटपाआधीच पहिल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. तर पाहूयात कोणत्या उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाकडून करण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाकडून नाशिक जिल्ह्यातील विविध मतदारसंघाचा आढावा घेतला जातो आहे. आज दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा सुनील तटकरे यांच्याकडून घेण्यात आला. यावेळी त्यांनी दिंडोरी मतदारसंघासाठी उमेदवाराची मोठी घोषणा केली. सुनील तटकरे यांनी दिंडोरीचे विद्यमान आमदार Narhari Zirwal यांच्या नावाची घोषणा केली आहे. Narhari Zirwal हे अख्ख्या राज्याचे, सर्व समाजाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. ते केवळ आदिवासी नेते नाहीत. इथे सर्वांना गोकुळ झिरवळ यांच्याबाबत उत्सुकता आहेच. झिरवळ काय करणार हा प्रश्न उपस्थित होतोय. झिरवळ साहेब एकच करणार, जी टोपी तटकरेंच्या डोक्यावर घातली त्या टोपीसह अजितदादांसोबत राहणार. इथले उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरच निवडणूक लढतील. मी मुद्दाम नाव घेतले नव्हते, पण तुम्ही विचारणार म्हणून सांगतो, त्यांचं नाव आहे Narhari Zirwal, असे म्हणत सुनील तटकरे यांनी Narhari Zirwal यांच्या नावाची घोषणा केली आहे.